लिंबू सरबत बनवून हे जे लिंबाचे साल उरलेले आहेत त्याचं आपल्याला लिक्विड बनवायचं आहे. एक ग्लास पाणी घेतलं, त्याच्यात हे साल टाकली आणि उकळत ठेवायचं. 10 मिनटं राहू द्यायचं. 10 मिनटं झाले. आता 2 चमचे मीठ टाकणार. मीठ विरघळू द्यायचं आहे. 2 मिनटासाठी झाकण ठेवलं. खाण्याचा सोडा टाकायचा आहे 1 चमचा. असा फेस येणार म्हणून गॅस कमी करायचा. त्याच्यासाठीच आपण भांडं मोठं घेतलेलं आहे. आता मी निंबू सत्व टाकते 1 चमचा. आता सुद्धा पाण्याला फेस येणार आहे. 10 मिनिटात आपलं पाणी निम्म्यावर येतं. पाणी कोमट होऊ द्यायचं. पाणी कोमट झालेलं आहे. मी आता 1 चमचा वॉशिंग पावडर टाकते. कुठलाही वॉशिंग पावडर चालेल किंवा शॅम्पू चालेल किंवा आपलं भांड्यांचं लिक्विड असेल तेही चालेल. पाणी गार झालं आहे. आपलं तयार झालेलं लिक्विड गाळण्याने गाळून घ्यायचं. फोळी पिळून घ्यायचे आहेत. हे लिक्विड तयार झालं. याला गार झाल्यानंतर बॉटलमध्ये भरून ठेवायचं. हा पितळी तांब्या घेतला आहे. हा आता तुम्हाला मी घासून दाखवते. बघा, अशा पद्धतीने हा तांब्या स्वच्छ होतो. लावून ठेवायचं लिक्विड. बॉटलमध्ये भरून ठेवा आणि केव्हाही फरशी खराब झालेली असेल तर या लिक्विडने तुम्ही घासू शकता.